केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून घेतली आढावा बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे अकोला शहराच्या शिवनी विमानतळावर आगमन प्रसंगी भारतीय जनता पार्टीतर्फे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमस्थळी हॉटेल जलसा येथे मोटारीने पोहोचण्यासाठी निघाले असता सुलाई बुद्ध विहार शिवनी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अमित शहा यांनी हार अर्पण करून पूजन केले. याप्रसंगी सुलाई बुद्ध विहार तर्फे केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. चाहत्यांना त्यांनी हात दाखवून प्रतिसाद दिला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. याप्रसंगी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.